देवी देवतांच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार नियमितपणे देवाची पूजा केल्यास मनाला शांती मिळते. यासाठी लोक अनेक प्रकारच्या धार्मिक विधी, पूजा, हवन, आरती, व्रत करतात. पूजेमध्ये परमेश्वराला फुलं अर्पण केली जातात. असं म्हणतात की फुलाशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आज आपण पाहूया की देवाला फुलं का अर्पण केली जातात किंवा देवांना फुलं कोणत्या पद्धतीने अर्पण केल्यामुळे पूजा अपवित्र मानली जाते, ती पूजा देवापर्यंत पोहोचली जात नाही व आपल्या घराला दोष लागतो. अशा प्रकारे जर तुम्ही देवाला फुलं अर्पण करत असाल तर आजच सावध व्हा व अशा प्रकारे देवाला फुलं वाहू नका, ज्यामुळे तुम्हाला देवाच्या रागाला सामोरे जावे लागेल. आपण आपल्या घरामध्ये देवाची नित्यनेमाने पूजा करतो. आपल्यावर देवाचा आशीर्वाद राहावा, देवाची आपल्यावर कृपादृष्टी राहावी म्हणून आपण नित्यनेमाने व श्रद्धेने देवाची पूजा करत असतो. तर पूजा केल्याचं काहीच फळ जर आपणास मिळत नसेल तर त्या पूजेला काहीच अर्थ उरणार नाही. यामुळे पूजा शास्त्रानुसार व नियमानुसार झाली पाहिजे. आपण आजच्या व्हिडिओत देवांना शास्त्रीय पद्धतीने फुलं कसं अर्पण करावे याविषयीची माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घरात रोज पूजा होते. पूजा झाल्यावर सर्व देवांना फुलं वाहिली जातात. फुलं वाहिल्यामुळे देवी देवता प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद सुद्धा देतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला देवाच्या आशीर्वादाच्या रूपाने आपल्याला मिळत असते. मात्र फुलं वाहताना बऱ्याच चुका आपल्या हातून होत असतील तर आपणास दोष लागतो. बऱ्याच व्यक्तींना पूजा झाल्यावर फुले कशा पद्धतीने वाहिली पाहिजे याबद्दल थोडीसुद्धा कल्पना नसते. आपण पूजा ही मन आणि एकाग्रता करून करत असतो, पण छोट्याशा चुकामुळे आपल्याला देवपूजेचे श्रेय मिळत नाही. तर मंडळी, काही जण देवी देवतांना कळ्या वाहतात, हे सर्वात चुकीची गोष्ट आहे. कोणतंही फूल जोपर्यंत पूर्ण उमलत नाही तोपर्यंत देवाला ते मान्य होत नाही. त्याचबरोबर खराब झालेले फुलं, पायधुळी पडलेले फुलं चुकूनही देवाला अर्पण करू नका. कीड लागलेली फूल व धुतलेली फुलं कधीही देवाला अर्पण करायचे नसतात. तर मंडळी, देवांना फुलं वाहताना उजव्या हाताने वाहिली पाहिजे व फुलं तोडताना सुद्धा हे उजव्याच हाताने तोडली पाहिजे. डाव्या हाताने देवाला अर्पण केलं जाणारं फूल कधीही तोडू नका. त्याचबरोबर अपवित्र जागी आलेले फुलं कधीही देवाला वाहू नयेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चोरून आणलेली फुलं कधीही देवाला अर्पण करू नका, यामुळे आपणास सर्वात मोठा दोष लागतो. कधीही फुलं चोरून आणू नका.
तर मंडळी, काही अशी विशिष्ट फुलं आहेत ती चुकूनसुद्धा विशिष्ट देवांना अर्पण करायची नसतात, जे की भगवान श्रीहरी विष्णूला धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, बेलाचे पान चुकूनही अर्पण करू नका. पण भगवान विष्णूला तुळशीचं पान, कमळाची फुलं प्रिय आहेत म्हणून ते अर्पण करू शकता. महादेवाला बेलाचे पान, पांढरे सुगंधित फुले अर्पण करावीत व तुळस महादेवाला कधीही अर्पण करायची नसते. गणपतीच्या मूर्तीला जास्वंदाचे फूल, शमीपत्र, गुलाब, दुर्वा अर्पण केलं पाहिजे. तर देवीची पूजा करत असाल तर लाल रंगाचे फूल अर्पण करावे. देवांना फुलं वाहताना या गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे. जे फूल आपण देवास वाहत आहोत ते फूल जसं झाडाला लागतं तशा प्रकारेच अर्पण केलं पाहिजे. त्याचबरोबर देवांना फुलं आपण वाहत असतो त्यामुळे देवाचा चेहरा झाकला जाणार नाही याची काळजी घ्यावी. देव आपल्या घरावर व आपल्यावर त्यांची कृपादृष्टी टाकत असतात व आपण देवांना वाहिलेल्या फुलामुळे त्यांचा चेहरा झाकलेला असेल तर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर होत नाही. म्हणून देवांना कधीही फुलं त्यांच्या चरणाशी अर्पण करावे, यामुळे त्यांचा चेहरा स्पष्ट आपणास दिसू लागेल. त्याचबरोबर देवांना उलटे फुलं कधीही वाहायचे नसतात. देवांना नेहमी सुलटे फुलं वाहावीत. तर मंडळी, फुले वाहताना काही महत्त्वाच्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत. फुलांचे देठ नेहमी देवाकडे करून वाहिलं पाहिजे. तसेच बेलाचे पान वाहताना उलटे करून वाहावे. त्याच दुर्वा वाहताना दुर्वाचा सर्वात वरचा टोक हे आपल्याकडे असावा. तसेच तर मंडळी, फुलं अर्पण करण्याचा महत्त्वाचा नियम म्हणजे देवांना आपण फुलं अर्पण करतो तर त्यावेळी ज्या देवाला आपण फुल अर्पण करत आहात त्या देवाचं नाव घेऊन नमः असा शब्द उच्चारायचा आहे. जर तुम्ही महादेवाला फुल अर्पण करत असाल तर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. विष्णू भगवान किंवा श्रीकृष्णाला फुल वाहत असाल तर तुम्हाला विष्णवे नमः किंवा श्रीकृष्णाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारेच सर्व देवी देवतांचं नाव घेऊन नमः असं म्हणून तुम्हाला फुल अर्पण करायचं आहे. यामुळे आपली पूजा परिपूर्ण मानली जाते व आपलं फूल देव स्वीकार करतात. देवांना फूल वाहताना अंगठा, अनामिका आणि मधल्या बोटाचा उपयोग करून या तीन बोटांनीच देवांना फूल अर्पण केलं पाहिजे व या तीन बोटांनीच देवावरील फूल काढायचं आहे. देवांच्या पूजेमधील ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला ऐकता येतील. धन्यवाद.